त्याच्यानुसार मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे, अशा संदर्भाची घोषणा करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यासाठी बऱ्याच काही गोष्ट त्याच्यामध्ये गोष्टी करण्यात आलेल्या आहे. ज्याचं पहिली गोष्ट म्हणजे जे मुख्यालय असणार आहे ते पंढरपूर येथे असणार आहे आणि त्या 50 कोटी इतकं भांडवल सुद्धा देण्यात आलेलं आहे. आता या वारकरी महामंडळ जे असणार आहे त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चर्चा चालू आहे की पेन्शन चालू होणार आहे वारकऱ्यांना किंवा पेन्शन चालू झाली वगैरे, अशा काही गोष्टी अजून घडलेल्या नाही आहेत. हे प्रस्तावित आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यावरती पहिले त्याच्यावरती काम केलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर पुढे पुढची प्रक्रिया सुरू होणार आहे. सुरुवातीला भाग भांडवल म्हणून फक्त 50 कोटी रुपये शासनाने दिलेलं आहे, त्यामुळे हे गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये या महामंडळाच्या अंतर्गत काय प्रस्तावित योजना आहे? तर पहिली गोष्ट आहे त्यांचे वारकऱ्यांचे अडीअडचणी समजून घेणं, त्यांचे प्रश्न सोडवणं, जे पालखी मार्ग आहेत त्याची सुधारणा करणं, स्वच्छता, आरोग्य, निवारा सुविधा यांच्यासारख्या गोष्टींचं बाबी तपासणं. त्याचबरोबर आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी येणारे जे वारकरी आहेत, आता तुम्हाला माहिती आहे की कालच पंढरपूरला काही वारकरी जात असताना आपल्या इथे नवी मुंबई इथे अपघात झाला आणि त्याच्यामध्ये 5 वारकरी भाविकांचा मृत्यू झाला. तर त्याच्यामध्ये असे काही प्रसंग जर येत असतील किंवा त्याच्यामध्ये त्यांना सुरक्षा प्रदान करणं किंवा विमा संरक्षण देणं किंवा कवच देणं यासारखी योजना त्याच्यामध्ये येऊ शकतात, त्याचा विचार करता येऊ शकतो. या काही प्रस्तावित गोष्टी आहेत. त्याच्यानंतर कीर्तनकारांना आरोग्य विमा देता येऊ शकतं का किंवा मानधन सन्मान योजना चालू करता येऊ शकतं का? त्याचबरोबर जे वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या काही तीर्थक्षेत्र आहेत, ज्याच्यामध्ये पंढरपूर असेल, देहू असेल, आळंदी असेल, मुक्ताईनगर असेल, सासवड असेल, पिंपळनेर असेल, त्र्यंबकेश्वर, पैठण यासारखी जी तीर्थक्षेत्र आहेत त्या तीर्थक्षेत्रांचा विकास करणं, त्याच्यामध्ये त्यांना थोडंसं व्यवस्थित करणं यासारख्या गोष्टी त्याच्यामध्ये प्रस्तावित असणार आहेत. त्याचबरोबर आपल्या ज्या काही नद्या आहेत याच्या बाजूला की चंद्रभागा नदी आहे, इंद्रायणी असेल किंवा गोदावरी किंवा त्याच्या उपनद्या असतील, तर त्या नद्या प्रदूषणमुक्त कशा करता येऊ शकतात यासारख्या गोष्टीसुद्धा हे वारकरी महामंडळ करणार आहे. त्याचबरोबर वारकरी पेन्शनसुद्धा चालू करण्याचं वृद्धापकाळामध्ये, तात्काळ नाही, परंपरेने महिन्याची पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांना वृद्धापकाळामध्ये वारकरी पेन्शन सुरू करण्यासंदर्भातली काही गोष्टी होऊ शकतात का, यासारख्या गोष्टी याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. यासारख्या गोष्टी हे जे मंडळ असणार आहे ते महामंडळ थोडंसं विचार करणार आहे. या पद्धतीचा हा शासन आदेश 14 जुलै 2024 रोजी आपल्याला दिसून येईल.
त्याच्यानंतरचं अजून एक जो शासन आदेश प्रामुख्याने जो समोर आलेला आहे तो म्हणजे जे राज्यातील वयोवृद्ध लोक आहेत, ज्यांचं वय 60 वर्षाच्या वरती आहे, अशा ज्येष्ठ नागरिकांना प्रामुख्याने तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने 30,000 रुपयापर्यंतची लिमिट त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये एक भारत म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरील काही तीर्थक्षेत्रांचा त्याच्यामध्ये समावेश आहे, ज्याच्यामध्ये जवळपास महाराष्ट्राच्या बाहेरील 73 तीर्थक्षेत्रांचा समावेश आहे. सर्व धर्मीय तीर्थक्षेत्रांचा समावेश त्याच्यामध्ये दिसून येतो आणि महाराष्ट्रामधील जवळपास 66 तीर्थक्षेत्रांचा समावेश मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये देण्यात आलेले आहे. ज्याच्यामध्ये प्रामुख्याने जर बघायला गेलं तर तीन प्रमुख गोष्टी दिसून येतील. एकदम ते वृद्ध व्यक्ती महाराष्ट्राची रहिवासी असणं आवश्यक आहे, त्याचं वय 60 वर्षापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे आणि उत्पन्न जे बघितलं तर ते 2.5 लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. या दोन प्रमुख योजना ज्या आहेत, एक तर तीर्थदर्शन योजना असेल किंवा वारकरी महामंडळ योजना असेल, याचा जो शासन आदेश आहे तो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त.